अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त आयोजित सरदार ॲट 150 युनिटी मार्च पदयात्रेला इचलकरंजीकर नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या पदयात्रेचा शुभारंभ इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांनी शिवतीर्थ येथून हिरवा झेंडा दाखवून केला. या प्रसंगी महानगरपालिका उपायुक्त नंदू परळकर, अशोक कुंभार, शिक्षणाधिकारी BM Kasar, जिल्हा क्रीडा अधिकारी विद्या सिरस, जिल्हा युवा अधिकारी स्वप्नील देशमुख, राहुल डोंगरे, कार्यक्रम अधिकारी अपेक्षा मांजरेकर आणि महानगरपालिका क्रीडा अधिकारी सूर्यकांत शेटे उपस्थित होते. जिल्हा क्रीडा अधिकारी विद्या सिरस यांनी उपस्थितांना सरदार पटेल यांच्या आत्मनिर्भर भारताच्या स्वप्नपूर्तीसाठी शपथ दिली. या उपक्रमामध्ये इचलकरंजी शहरातील सर्व शाळा, महाविद्यालये, स्थानिक युवा संघटना, माय भारत, NSS, NCC, स्वयंसेवक आणि BSG units यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. मेरा युवा भारत Kolhapur युवा कार्यक्रम आणि क्रीडा मंत्रालय, भारत सरकार या उपक्रमाअंतर्गत 2025 हे वर्ष लोहपुरुष सरदार पटेल यांच्या 150व्या जयंती वर्ष म्हणून साजरे केले जात असून राष्ट्रीय एकता दिनानिमित्त 31 ऑक्टोबर ते 25 नोव्हेंबर दरम्यान संपूर्ण भारतभर जिल्हास्तरीय युनिटी मार्च पदयात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन Knight College of Arts and Commerce इचलकरंजीचे प्राध्यापक डॉक्टर सचिन चव्हाण यांनी केले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.